शिंदे, राहणार कोरेगाव, केदारेश्वर रोड, काका गल्ली, सातारा जिल्हा, महाराष्ट्र, कोरेगाव. हे या ठिकाणी यवतेश्वरला भोजन द्यायला वानरसेना आणि मंकी यांच्यासाठी आलेले आहेत या ठिकाणी. आज आहे पंचवीस तारीख, वार आहे मंगळवार. तर आता हे यांना वानर सैन्यांना सर्व भोजन देत आहेत, द्यायला आले कोरेगाववरनं. Jaywant Shinde, वानरप्रेमी, वानर प्राणीमित्र, निसर्गप्रेमी. हाँ, अरे दुनिया चले श्री राम के बिना, राम जी चले हनुमान के बिना, हनुमान जी चले श्री राम के बिना, राम जी चले हनुमान के बिना, हनुमान जी चले शनिदेव के बिना, शनिदेव चले वानरसेन के बिना. जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सीताराम बोलो जय सीताराम, जय सिया राम बोलो जय सिया राम, जय राधे श्याम बोलो जय राधे श्याम, जय राधे श्याम, जय हनुमान, जय शनिदेव. अरे दुनिया चले श्री राम के बिना, राम जी चले हनुमान के बिना, हनुमान जी चले श्री राम के बिना, राम जी चले हनुमान के बिना. Jaywant Shinde, राहणार कोरेगाव, केदारेश्वर रोड, कळकाई गल्ली, सातारा जिल्हा, महाराष्ट्र, कोरेगाव. हे एकोणीसशे सत्त्याऐंशी सालपासून ही सेवा करत आलेले आहेत. काय नित्यनियमानं यवतेश्वर, पाचगणी, महाबळेश्वर रेल्वे स्टेशन आणि माझ्या घरामध्ये वानरसेना मंकी येते, यांची सेवा हे Jaywant Shinde नित्यनियमानं तीनशे पासष्ट दिवस ही सेवा करत आलेले आहेत या ठिकाणी.
ते कशाला?
तर Jaywant Shindeंची सेवा कोरेगावमध्ये एकही नियम न चुकता तीनशे पासष्ट दिवस हे अखंड सेवा करत असतात. ऊन वारा पाऊस, सर्व प्राणीमित्र Jaywant Shinde, वानरप्रेमी, वानरबाग, प्राणीमित्र, निसर्गप्रेमी. जय हनुमान, जय श्रीराम, जय शनिदेव.